आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Thane महानगरपालिकेतील शिक्षण विभाग, रस्ते साफसफाई, ड्रेनेज विभाग, नंतर यांत्रिकी विभाग, पाणीपुरवठा विभाग आणि इतर अन्य विभागातील कंत्राटी कामगारांच्या प्रश्नांसाठी आज ठाणे महानगरपालिका मुख्यालयावर तलावपाली चिंतामणी चौक ते महापालिका अशी न्यायदिंडी काढण्यात आली. या न्यायदिंडीमध्ये शेकडो महिला आणि पुरुषांनी, कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. विविध संस्था संघटनांचे नेते कार्यकर्तेही पाठिंबा देण्यासाठी या रॅलीमध्ये सामील झाले होते. ही रॅली कशासाठी, तर ठाणे महापालिकेला सेवा देण्यासाठी वीस ते पंचवीस वर्ष जे कामगार सतत काम करतायत त्या कामगारांचे अनेक प्रश्न अजून प्रलंबित आहेत. महापालिकेचे जे अधिकारी आहेत ते ठेकेदारांवर कुठल्याही प्रकारचा कंट्रोल त्याचा राहिलेला नाही. कंत्राटी कामगार कायद्याने असं म्हटलेलं आहे की जर कामगारांना पगार द्यायचा असेल तर तो मुख्य मालकाच्या प्रतिनिधीने तो सर्टिफाय केला पाहिजे आणि E S I C, P F इत्यादी ज्या योजनांचे पैसे त्या त्या संबंधित खात्यामध्ये कामगारांचे गेले पाहिजे. कामगारांना किमान वेतन आज जे लागू आहे त्यामध्ये सफाई कामगार किंवा बिगारी असतील तर त्यांना कमीत कमी वीस हजाराच्या आसपास पगार आहे. ड्रायव्हर आणि जे इतर पदांवर जे कुशल कामगार आहेत त्यांना जवळजवळ तेवीस हजाराच्या वरती पगार आहे. परंतु ठाणे महापालिकेतले अनेक ठेकेदार हे कामगारांच्या पगारातून बेकायदेशीर कपात करतात, कामगारांना वेळेवर वेतन देत नाही. आज अठरा तारीख आहे तरीसुद्धा ड्रेनेजमध्ये जे जेटिंग गाडींवर काम करणारे जे कामगार आहेत त्या आयझिन कंपनीच्या तर्फे आणि दुसरे एका ठेकेदाराच्या मार्फत जे काम करतात त्या कामगारांना आज अठरा तारखेपर्यंत सुद्धा पगार मिळालेला नाही. इतरही विभागांमध्ये तीच परिस्थिती आहे. पाणी पुरवठा विभागामध्ये सुद्धा वेळेवर वेतन दिलं जात नाही, कामगारांचे पी एफचे पैसे भरले जात नाही, कामगारांना भरपगारी रजा जी कायद्याने दिलेली आहे आणि त्याची लेवी ठेकेदाराला महापालिका अदा करत असते. कामगारांना P F, E S I C, गणवेश, सुरक्षेची साधने, भरपगारी रजा, ग्रॅच्युटी आदीसाठी ठाणे महापालिकेने सेहेचाळीस टक्के लेव्हीची तरतूद त्यांच्या करारामध्ये केलेली आहे. ही रक्कम जर ठेकेदाराला मिळत असेल आणि कामगारांपर्यंत ती पोहोचत नसेल तर ह्या ही रक्कम जाते कुठे? मग ती ठेकेदार आणि अधिकाऱ्यांमध्ये वाटली जाते का? याची हा खुलासा पूर्ण संपूर्ण चौकशीसे होणे आवश्यक आहे. आणि म्हणून आम्ही आज कंत्राटी कामगारांच्या ह्या मागण्यांसाठी माननीय आयुक्त सौरभ राव जे नवीनच आलेले आहेत, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की कालच सर्व महाराष्ट्रातील जनतेने विठोबांना साकडं घातलं होतं आणि सर्वांनी जाऊन तिथे आपल्या दुःख व्यक्त केलेली किंवा त्यांच्याकडनं काही आराधना केलेली आहे. ठाणे महापालिकेचे आयुक्त यांच्याकडे आम्ही साकडं घालून ह्या ज्या अधिकारी आणि ठेकेदारांमध्ये संगनमत आहे आणि त्यामुळे जे कामगारांचे शोषण होत आहे त्याच्यावर त्यांनी कारवाई करायला पाहिजे या मागणीसाठी आम्ही गेलो होतो. ड्रेनेज विभागात म्हणजे ड्रेनेजमध्ये काम ड्रेनेज विभाग करून घेतो आणि गाड्या चालवतो यांत्रिक विभाग, आणि त्यामुळे कामगारांवर जो अन्याय होतोय त्याच्यासाठी ना ड्रेनेज विभाग लक्ष देत ना यांत्रिक विभाग लक्ष देत. एक जुलैपासून अचानक चार गाड्या जेटिंगच्या बंद करून टाकल्या आहे. महापालिकेचे अधिकारी कारण सांगतायत की त्या गाड्यांना पंधरा वर्षे पूर्ण झाली, पण पंधरा वर्षे पूर्ण होणार आहे हे तुम्हाला अगोदरच माहिती होतं, मग त्याच्या आधी नवीन गाड्या का मागवल्या नाही? आम्हाला असं कळलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने सहा नवीन गाड्या आणण्यासाठी महापालिका अधिकाऱ्यांना अनुदानाची रक्कम ऑलरेडी दिलेली आहे. मग ही रक्कम वापरली गेली कुठे? जर गाड्या वेळेवर येणार नसतील आणि तुम्ही कामगारांना घरी बसवणार असाल किंवा तर त्यामुळे नागरिकांना तर गैरसोय होणारच आहे. शिवाय कामगारांच्या रोजीरोटीचं काय? त्यांच्या घरी आता उपासमार सुरू झालेली आहे. त्यामुळे या प्रश्नांकडे महापालिका आयुक्तांनी जातीने लक्ष घालणे आवश्यक आहे. शिक्षण विभागातले जे सफाई कामगार आहेत ते शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि जे विद्यार्थी आहेत त्यांच्या आरोग्याची काळजी घेतात आणि त्या कामगारांना जेव्हा केव्हा सुट्टी असते, आता मध्ये अचानक पाऊस वाढला आणि एक दिवसाची सुट्टी देण्यात आली, मग ती सुट्टी दिली, कायम कामगारांना त्याची भरपगारी रजा मिळणार, भरपगारी मिळणार आणि हे कंत्राटी कामगारांना तुम्ही घरी पाठवणार तुमच्या मर्जीने, त्यांना पगार देणार नाही. हे अशा पद्धतीने कसं काय चालेल? दिवाळीच्या सुट्टीमध्ये त्यांना भरपगारी रजा दिली जात नाही, नंतर वार्षिक जी परीक्षेनंतर जी सुट्टी होते त्याच्यामध्ये त्यांना भरपगारी रजा दिली जात नाही. सार्वजनिक सुट्टींच्या दिवशी त्यांना पगार दिला जात नाही. हे जो अन्याय आहे हा अन्याय दूर करून कामगारांना न्याय मिळावा आणि त्याचप्रमाणे ज्या कामगारांना अचानक बेकायदेशीरपणे काढून टाकण्याची भूमिका ठेकेदार घेतात त्या कामगारांना कामावर हजर करून घेण्यात यावे अशी आमची मागणी होती. आणि या मागण्यांसाठी आज आम्ही आयुक्तालयात गेलो, परंतु आयुक्त सौरभराव हे मंत्रालयात गेल्याचे आम्हाला कारण सांगण्यात आले. त्यामुळे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांना आम्ही भेटलो आणि त्यांना आम्ही मागणी केली आहे की आम्हाला आयुक्तांबरोबरच मिटिंग करायची आहे, कारण की अधिकाऱ्यांवर या महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा कुठलाही कंट्रोल राहिलेला नाही. अधिकाऱ्यांचे ठेकेदारांबरोबर साटलोटा आहे आणि कामगारांची लूट सुरू आहे. ही लूट थांबवण्यासाठी आयुक्त सौरभराव यांनी आम्हाला भेट द्यावी, कामगारांना न्याय द्यावा असं आम्ही मागणी केली आहे. संदीप माळवी यांनी मान्य केलं आहे की मंगळवारपर्यंत, उद्या पण कदाचित मिटिंग होईल किंवा मंगळवारपर्यंत ते नक्की.
समान काम समान दाम मिळालंच पाहिजे. कंत्राटी कामगारांना न्याय द्या. कंत्राटी कामगारांना न्याय द्या. कंत्राटी कामगारांना न्याय द्या. मुख्यमंत्री लाडक्या बहिणीची फसवी घोषणा करू नका. मुख्यमंत्री लाडक्या बहिणीची फसवी घोषणा करू नका.
और जोर से जोर से बोल, और जोर से टी एम सी हिला के शिंदे.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.